लोकांमध्ये परिवर्तन घडण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
ताई, अजून एक विचारायचं आहे, आज फॉर्म भरणार आहेत, त्या संदर्भात पण आपल्याला जाणून घ्यायचं आहे, काय सांगाल?
आज मी Republican Party of India Athawale group याच्या क्रियाशील मेंबर म्हणून फॉर्म भरणार आहे आणि त्याच्या फॉर्मच्या स्मरणार्थ मी बांद्रा इथे राहते, बांद्रा ईस्टला राहते. आमची इथली जिल्हाध्यक्ष स्वप्नाली जाधव आहे आणि तिच्या म्हणजे ह्या बांद्रा एरियातल्या 50 महिलांना घेऊन आम्ही उपस्थित आहोत आणि आज मी तो फॉर्म भरणार आहे.
नक्कीच, अजून आपलं काय म्हणणं आहे फॉर्मबद्दल, आपलं काय म्हणणं आहे आणि मॅडमनी पहिला पाऊल उचललेला आहे, कसं महिलांना एकत्रित करून पुढे काम करणार आहेत, काय सांगाल?
आमचं एवढंच म्हणणं आहे की आता गेले 6-7 वर्ष झालं मी ह्या पक्षाशी निगडीत आहे आणि मी बघितलेलं आहे की एक महिलाचं पॉवर काय असते ते आज सीमाताईंकडे बघून आम्हाला कळतं. कारण एका मंत्र्यांची मिसेस असूनही त्या तळागाळातल्या आमच्या महिलांना, कारण आम्ही जरी बंगल्यावर गेलो, बाकी कोणाकडे गेलो तर कशा पद्धतीने रिस्पेक्ट मिळतो आणि आम्हाला संविधानावर कशा पद्धतीने रिस्पेक्ट मिळतो हे सीमाताईंकडे आम्ही जाणून घेतलेलं आहे. कारण काही ठिकाणी आपल्याला कळून येतं की लोक आपल्याला एक वेगळा हे देतात, पण इकडे सीमाताईंकडे गेल्यावर तसं कळत नाही. ती भले जिल्ह्याची महिला असू दे, तालुक्याची असू दे, वॉर्डाची असू दे किंवा एक साधी कार्यकर्ती असू दे, तिला एक समसमान अधिकार सीमाताई देतात. आणि सीमाताईंनी माझ्या ह्याच्यामध्ये त्यांनी पहिला फॉर्म भरावा असं माझं मत होतं आणि सीमाताईंनी ते मान्य केलेलं आहे. सो आज आम्ही ते त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतो आणि माझ्याबरोबर आमच्या तालुक्याच्या महिला आलेल्या, जिल्ह्याच्या आहेत, महाराष्ट्राच्या आहेत, मुंबईच्या आहेत. तर आम्ही हा ठराव केला होता की पहिला फॉर्म सीमाताईंनी भरावा, सो आम्ही असे करतोय.
नक्की पहिलं पाऊल सीमाताईंनी उचललेलं आहे आणि आता तुम्ही कसं बघताय की
सीमाताईंनी जे केलेलं आहे ते चांगलंच केलं आणि त्या महिलांचे मंत्री असल्यामुळे ते जे करतील ते योग्यच करते. आम्ही त्यांचं समर्थ आहे.
त्यांच्या पाठीशी कसे उभे राहणार?
आम्ही सर्व एकत्रच महिला सर्व उभे राहणार आहे त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्या जे बोलणं आहे त्यांना आम्ही समर्थ देणार आहे.
नक्की नक्की त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत आणि एकत्रित इथे सर्व महिला मोठ्या संख्येत जमा झालेल्या आहेत आणि महिलांचं हेच म्हणणं आहे की आम्हाला पुढे काम करायचं आणि अजून जास्तीत जास्त महिलांना जोडायचं आहे, असं सीमाताईंनी आता पहिला पाऊल उचललेलं आहे आणि पहिला फॉर्म त्यांच्या हस्ते भरला जाणार आहे. कॅमेरा अशफाक समी, स्टीवन.